कामगार हा कष्टकरी आणि श्रमिक घटक असून त्यांच्या श्रमाचा सन्मान होणं गरजेचं आहे, असं मत भीमराव साठे यांनी व्यक्त केलं. पेठवडगाव बाजार समितीच्या आवारामध्ये झालेल्या कामगार दिन कार्यक्रमात ते बोलत होते. व्यापारी आणि अडते असोसिएशनच्या वतीनं परिसरातील हमालांचा सत्कार करण्यात आला. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये कामगार दिनाचा कार्यक्रम झाला. व्यापारी आणि अडते असोसिएशनच्या वतीनं हमालांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी हमाल आणि कष्टकऱ्यांना भीमराव साठे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. कामगार दिनानिमित्त हमालांचा सत्कार होणं ही आनंददायी बाब आहे. संयोजकाकडून हमालाच्या कष्टाचं चीज झालंय. हमालांनी संघटित राहून आपल्या हक्कासाठी संघर्ष करणं गरजेचं आहे, असं साठे म्हणाले. तर वर्षभर आम्ही या हमालांकडून कष्टाची कामं करून घेतो, त्यांच्या जीवावर पैसा मिळवतो, त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेत कामगारांचा सत्कार करत असल्याचं व्यापारी अडते असोसिएशनचे अध्यक्ष हंबीरराव ठोंबरे यांनी सांगितलं. यावेळी विकास कांबळे, उत्तम भोसले, संतोष माळकर, पप्पू चौगुले, दीपक वाघ, संतोष रेडेकर, अनिल खाडे, राकेश चौगुले, नवीद बागवान, जावेद हजारी, शिवाजी पाटील, सागर घाटगे, इम्तियाज बागवान यांच्यासह व्यापारी आणि अडते उपस्थित होते.